2 किलो भाजक्या पोह्यांचा चिवडा तयार आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी मुक्ता तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज तुम्हाला दाखवणार आहे भाजक्या पोह्यांचा चिवडा. त्यासाठी मी घेतलेले आहेत 2 किलो भाजके पोहे, अर्धा किलो मका पोहे, अर्धा किलो डाळ्या, अर्धा किलो मिरची कट करून घेतली, कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतला आहे, खोबरं कापून घेतले आणि शेंगदाणे घेतले आणि चिवडा मसाला आणि मी अजून मिरची पावडर टाकणार आहे, ते टाकते वेळी दाखवेल. इथे पहिले पोहे मी चांगले चाळणीने चाळून घेते, साफ करून घेते. स्वच्छ व्यवस्थित पोहे सगळे साफ करून घेते आणि टोपात टाकून ठेवते. त्यासाठी मी इथे 2 टोप घेतलेले आहे. चाळणीने स्वच्छ सगळे पोहे मी इथे चाळून घेते. बघा, सगळे पोहे मी एका टोपामध्ये चाळून घेतलेले आहे आणि आता मी गॅस ऑन करणार आहे आणि चिवडा कसा बनवते ते बघा. चिवड्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. बघा, इथं आता आपली सगळे पोहे चाळून झालेले आहे. आता गॅसवरती मी कढई तापायला ठेवणार आहे आणि पोहे व्यवस्थित भाजून घेणार आहे पहिले. मग इथे कढई तापायला ठेवलेली आहे आणि चाळून घेतलेले पोहे मी थोडे थोडे करून भाजून घेणार आहे. त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकणार आहे. बघा, इथे सगळं सामान मी रेडी करून घेतलेलं आहे. इथे आता पोहे भाजायचं काम चालू आहे. कढईमध्ये थोडे थोडे पोहे टाकून मी व्यवस्थित कुरकुरीत करून घेते. त्यामध्ये थोडं थोडं तेल पण टाकते. सगळे पोहे माझे भाजून झालेले आहे. आता थोडेसे राहिले ते मी लास्टला भाजून घेते. बघा, शेवटचे पोहे राहिले आता मी भाजून घेते. आणि पोहे मी आता एक टोप भरलाय, पण ते 2 टोपामध्ये वतते अर्धे अर्धे करून, म्हणजे मिक्स करायला व्यवस्थित होईल. बघा, दोन्ही टोपामध्ये मी अर्धे अर्धे पोहे करून घेते.
आणि गॅसवरती तेल तापायला ठेवते. मग प्रथम मी मका पोहे तळून घेणार आहे. बघा, तेल तापायला ठेवलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये मका पोहे टाकलेले आहे आणि सगळे व्यवस्थित कुरकुरीत मका पोहे मी तळून घेते. मग पहिले टाकलेले पोहे तर माझे तळून झालेले आहे. आता ते मी काढून घेते आणि दुसरे टाकते. पोहे पण असे थोडे थोडे टाकून मी सगळे तळून घेणार आहे. एकदम जास्त नाही टाकायचे, मग जास्त पोहे फुगत नाही. थोडे टाकल्यावर व्यवस्थित चांगले फुगतात. बघा, सगळे पोहे माझे तळून झालेले आहे. तर लाचचे राहिले तेवढे मी टाकते, तळून घेते. बघा, या टोपांमध्ये ते पोहे पण मी व्यवस्थित टाकून घेतलेले आहे.
जेवलं का?
बघा, याच्यामध्ये मी पोहे टाकून घेते. मका पोहे खाली बाजून ठेवलेले भाजके पोहे आणि वरतून मका पोहे टाकते. आणि आता मी कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता चांगला तडतडून दिलाय, चांगला व्यवस्थित तळून घेते. कढीपत्ता चांगला तळून झालेला आहे. आता मी तो कढीपत्ता काढून घेते. बघ, कढीपत्ता चांगला मी काढून घेते, तळून झालेला आहे. कढीपत्ता पण मी दोन टोपामध्ये अर्धा अर्धा टाकून देणार आहे. सगळा कढीपत्ता माझा काढून झालेला आहे. कढीपत्ता पण दोन टोपामध्ये अर्धा अर्धा टाकून देते. आता मी शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे आपल्या आवडीप्रमाणे टाकायचे असतात. बघा, इथे मी एवढे शेंगदाणे टाकलेले आहे. सगळे शेंगदाणे मी आता व्यवस्थित तळून घेते. शेंगदाणे माझे आता तळून झालेले आहेत. आता चांगले तळून झाल्यावर मी ते काढून घेणार आहे. बघा, आता मी इथे काढून घेते. शेंगदाणे मी सगळे काढून घेते आणि शेंगदाणे काढून झाल्यावरती खोबरं टाकणार आहे. मग शेंगदाणे पण मी दोन्ही टोपामध्ये अर्धे अर्धे टाकून घेते, म्हणजे मिक्स करायला व्यवस्थित होईल. एकाच टोपात सगळं टाकल्यावरती मिक्स करता येणार नाही म्हणून. खोबरं इथे मी तळून घेते. खोबरं पण चांगलं लालसर तळून घेणार आहे.
खोबरं माझं लालसर तळून झालेलं आहे. खोबरं आता काढून घेते आणि मिरची टाकते. मिरची पण चांगली तडतडून देते, चांगली तळून घेते. मिरची माझी तळून झाली, काढून घेतली आणि टोपामध्ये टाकून देते. माझी चिवड्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझे बघायला मिळतील. कोथिंबीर सगळं यामध्ये मी टाकून दिलेलं आहे आणि आता मी मिक्स करून घेते. तोपर्यंत तेल थोडं थंड होते. तेल थंड झाल्यावरती मी त्याच्यामध्ये चिवडा मसाला टाकणार आहे. बघा, त्यामध्ये मी इथे घेतली मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडी पिठी साखर. मी आता मीठ घेते. बघा, थोडीशी प्लेटमध्ये पिठी साखर घेतलेली आहे. हे आहे मिरची पावडर, हे आहे मीठ. मीठ चवीप्रमाणे टाकायचं असते आणि टाकते वरून पिठी साखर. सगळं माझं इथे टाकून झालेलं आहे. आता मी इथे व्यवस्थित त्याला मिक्स करून घेते आणि तोपर्यंत मी तेल थंड व्हायला ठेवले आहे कढईमध्ये. तेल थंड झाल्यावर त्याच्यामध्ये मी चिवडा मसाला टाकणार आहे. आपलं भाजका पोह्यांचा चिवडा रेडी आहे. तेल इथं थंड झालेलं आहे, त्यामध्ये मी चिवडा मसाला टाकते आणि सगळ्या चिवड्यावरती व्यवस्थित ओतून देते. बघा, मिक्स करून घेऊन पूर्ण चिवड्यावरती मिक्स करून ओतून देते आणि चिवडा चांगला मिक्स करून घेते. चिवडा आपला रेडी आहे. 2 किलो भाजके पोह्यांचा चिवडा आहे. त्यामध्ये अर्धा किलो मका पोहे आहे, अर्धा किलो डाळ्या आहेत, शेंगदाणे, खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी ते चिवड्यावरती ओतून देते आणि त्यामध्ये मी शेव पण मिक्स करणार आहे. बघा, प्रथम सगळा चिवडा मी एकत्र मिक्स करून घेते आणि नंतर वरून मी शेव टाकणार आहे. बघा, तर मी डब्याला इथे पिशवी लावून घेते, म्हणजे चिवडा कडक कुरकुरीत राहतो, नरम होत नाही म्हणून. मग आता शेव पहिलीच बनवून मी डब्यात भरून ठेवली होती. आता मी चिवड्यामध्ये मिक्स करून घेते.
कशी बनवली ते बघायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे.
शेवची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, नक्की जाऊन भेट द्या. बघा, शेव मी आता याच्यामध्ये टाकून घेते आणि चिवडा पूर्ण मिक्स करून घेते. शेव माझी टाकून झालेली आहे आणि मी मिक्स करून घेते आणि डब्यामध्ये पॅक करून ठेवते. एका टोपातली मिक्स झाले, दुसऱ्या टोपामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेते. मग शेव मी थोडीशी बाकी ठेवली आणि सगळी शेव चिवड्यामध्ये टाकून दिलेली आहे. माझी चिवड्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, लाईक. मग आता एक टोपामध्ये मी सगळा चिवडा ओतून घेते. खूप छान कुरकुरीत मस्त चिवडा तयार झालेला आहे. आणि आता तो मी डब्यामध्ये पॅक करून ठेवणार आहे. डब्याला मी पहिली पिशवी लावून घेतली आणि सगळा चिवडा आता मी डब्यात ओतून ठेवते, म्हणजे चिवडा आहे तसा कुरकुरीत राहतो, हवेने नरम होत नाही. बघा, सगळा चिवडा मी डब्यात ओतून घेतलेला आहे. चिवडा माझा तयार आहे आणि आता तो पॅक करून ठेवते. चला तर भेटूया अशाच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चिवडा माझा सगळा ओतून झालेला आहे. आता मी तो पिशवी पॅक करून ठेवते. बघा, सगळा चिवडा माझा रेडी झालेला आहे. आता मी पॅक करून ठेवते. डब्याला पेपर लावून पिशवीला बांधून ठेवते. माझी चिवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चिवडा आपला रेडी आहे. आता बघा, मी व्यवस्थित बांधून ठेवते. चला तर असेच भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. चिवडा माझा बांधून झालेला आहे.